Welcome students. आपण मागच्या व्हिडिओमध्ये प्रोनाऊनवरती 10 क्वेश्चन बघितले होते. विविध स्पर्धा परीक्षेमध्ये आलेले जे क्वेश्चन आहेत ते क्वेश्चन आपण सोडून घेतले होते. आजही पुन्हा एकदा मी परत 10 क्वेश्चन तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत आणि ते प्रश्न म्हणजे विविध स्पर्धा परीक्षेतील आहेत. मग आता तुमच्या लक्षात आता येईल की प्रोनाऊन या टॉपिकवरती अशा किती प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतात आणि कसे येऊ शकतात. कारण स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात येईल की फार सिंपल क्वेश्चन स्पर्धा परीक्षेमध्ये येत नाही. तर आपण जर या प्रोनाऊनचा अभ्यास केला तर मला असं वाटतं की reflexive pronoun, emphatic pronoun, relative pronoun, demonstrative pronoun या प्रोनाऊनवरतीच भर दिलेला दिसतो. कारण स्पर्धा परीक्षेमध्ये आलेले जे क्वेश्चन असतात ते थोडेसे कन्फ्युजन करणारे असतात, थोडेसे म्हणजे आपल्याला कळतं, आपल्याला ते सर्व समजतं, पण उत्तर अचूक शोधण्यामध्ये आपण चूक करतो. म्हणून आता आपण जे काही प्रश्न पाहणार आहोत ते प्रश्न सहज तुम्ही सोडू शकता. फक्त तुम्हाला मी जे काही ट्रिक्स सांगणार आहे त्या ट्रिक्सचा वापर करा. कारण कोणतेही गणित असो, कोणतेही इंग्लिश असो, कोणतेही वाक्य असो, हे ट्रिक्सच्या माध्यमातून आपण इझिली सोडू शकतो. म्हणून आज जी काही मी तुम्हाला ट्रिक्स देणार आहेत फाइंड आउट करण्याची, की प्रोनाऊन कसे फाइंड आउट करायचे आणि उत्तर कसे शोधायचं, हे जर तुमच्या लक्षात आलं तर मला असं वाटतं की अशा स्पर्धा परीक्षेमध्ये आलेले जे प्रश्न आहेत ते तुम्ही सहज सोडू शकता. या अगोदर आपण जे 10 क्वेश्चन बघितले होते तेही प्रोनाऊनवरतीच होते आणि आज जे काही आपण 10 क्वेश्चन बघत आहोत तेही प्रोनाऊनवरतीच आहे. प्रोनाऊन जे आहे ते 9 आहे आणि ते तुम्हाला मी आपल्या ॲपवरती शिकवलेले आहे, राईट. पर्सनल प्रोनाऊन असेल, डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन असेल, पॉझेसिव्ह प्रोनाऊन असेल, रिलेटिव्ह प्रोनाऊन असेल, रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन असेल, इम्फॅथिक प्रोनाऊन असेल. हे जे प्रोनाऊन आहे हे किती सोपे आहे आणि प्रश्न कसे येतात, तर चला बघूया आपण आता बोर्डावरती जे काही क्वेश्चन आहे ते क्वेश्चन आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया. Look at the board. बघा, विविध स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न. आता आपण पहिला क्वेश्चन घेत आहोत. पहिला क्वेश्चन बघा, पहिला क्वेश्चन बघूया. Use the correct pronoun of the underline. आता अंडरलाईन केलेला हा जो काही प्रोनाऊन आहे तो आपल्याला काय करायचा आहे, करेक्ट प्रोनाऊन शोधायचा आहे. तो म्हणजे आपल्याला 4 पर्याय दिलेले आहे, 4 अल्टरनेटिव्ह दिलेले आहे. त्या 4 अल्टरनेटिव्हमधून अंडरलाईन केलेला जो प्रोनाऊन आहे तो फाइंड आउट करायचा आहे, आयडेंटिफाय करायचा आहे. आता 4 पर्याय जर बघितले, एकदा प्रश्न बघून घ्या. He saw himself in the mirror, right. हा प्रश्न आहे, हिमसेल्फला अंडरलाईन केलेला आहे. आपल्याला हा करेक्ट प्रोनाऊन फाइंड आउट करायचा आहे. इंजिनिअरिंग प्री 2015ला आलेला हा क्वेश्चन आहे. क्वेश्चन अतिशय समजला तुम्हाला ताबडतोब समजेल. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे प्रोनाऊन शिकवताना सेल्फ आणि सेल्फ आपण असे दोन म्हणजे दोन आपण काय करत होतो, त्यापासून रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन आणि इम्फॅटिक प्रोनाऊन बनवत होतो. जसे की my self, himself, herself आणि युअर जर आलं तर अनेक वचनामध्ये your self, दे आलं तर देम सेल्फ, we आलं तर our self. हे आपण प्रोनाऊन शिकत असताना बघितलं होतं. कुठे? रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊनमध्ये आणि इम्फॅटिक प्रोनाऊनमध्ये. आणि मी तुम्हाला तेव्हा सांगितलं होतं की रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊनमध्ये जर तुम्हाला himself, herself, his self जर वाक्यामध्ये आला असेल तर तुम्ही मुख्य क्रियापदाच्या नंतर ते येतं, बरोबर आहे. आता या वाक्यामध्ये बघा, येथे सॉ हे मुख्य क्रियापद आहे, राईट? सॉ हे मुख्य क्रियापद आहे, या मुख्य क्रियापदाच्या नंतर हिमसेल्फ आलेले. मग असं मुख्य क्रियापदाच्या नंतर जर himself, herself, ourself हे जर रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन आले किंवा इम्फॅटिक प्रोनाऊन आले तर मी तुम्हाला आयडिया दिली होती, ट्रिक्स दिली होती. मुख्य क्रियापदाच्या नंतर जर हे आले तर रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन समजायचं आणि कर्त्याच्या नंतर जर आले 2 नंबरला तर इम्फॅटिक प्रोनाऊन समजायचं. मग आता ही जी ट्रिक्स आहे या ट्रिक्सचा आपण वापर करूया. तर बघा आता he saw himself in the mirror, engineering 2015ला आलेलं क्वेश्चन एवढा सोपा आहे. या मुख्य क्रियापदाच्या पुढे, मेन वर्बच्या पुढे जर himself, herself, ourself काही येऊ द्या, रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन आहे. मग आता पर्सनल प्रोनाऊन आहे का? नाही. पर्सनल प्रोनाऊन म्हणजे काय? He, she, it, you, they याच्यात नाही. पॉझिटिव्ह प्रोनाऊन आहे का? नाही, कारण माय, हिम, his, हर नाही. रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन नक्कीच आहे, कारण हे मुख्य क्रियापदाच्या नंतर आहे किंवा मेन वर्बच्या नंतर आहे. इनडिफिनिट प्रोनाऊन नाही. इनडिफिनिट प्रोनाऊन म्हणजे काय? समबडी, समथिंग, नोबडी, एनिवन अशा प्रकारचे शब्द असतात, प्रोनाऊन असतात. तर ते प्रोनाऊन या वाक्यात नाही. तर थोडक्यामध्ये हे वाक्यामध्ये हिमसेल्फ आहे आणि ते मुख्य क्रियापदाच्या नंतर आहे, म्हणून रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊनच तिथे येईल असं लक्षात ठेवायचं. हे समजलं पहिलं वाक्य. आता आपण दुसऱ्या वाक्याकडे वळू. बघा दुसरं वाक्य, दुसऱ्या वाक्याकडे वळूया. दुसरं वाक्य आहे choose the correct sentence. Clerk 2017ला हा प्रश्न आलेला आहे आणि करेक्ट सेंटेन्स शोधायचा आहे, राईट? पहिलं सेंटेन्स वाचून घ्या, दुसरं सेंटेन्सही वाचून घ्या आणि नंतर आपण पर्यायाकडे वळू, राईट? तर each man and every woman has vote हे पहिलं वाक्य आहे. दुसरं वाक्य each man and every woman have a vote. दोन्ही वाक्य बघा, मी तुम्हाला मागेही सांगितलं ईच, आयदर, नायदर हे डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन आहे, राईट्स? आणि हे जर आले तर हे वाक्यामध्ये सिंग्युलर येतात, राईट्स? मग आता पहिल्या वाक्यामध्ये बघा each man and every woman हे दोन्ही बघा, तर इथे सिंग्युलर व्हर्ब आलेले आहे हॅज, राईट्स? आणि ह्या वाक्यात बघा each man and every woman, वाक्य दोन्ही सेम आहे, फक्त इथे हे जे प्लुरल वर्ब आलेले इथे, प्लुरल सपोर्टिंग वर्ब आलेले हॅव, तर हे हॅव चुकीचे आहे आणि पहिल्या वाक्यामध्ये हॅज बरोबर आहे, कारण ईच अँड एव्हरी हे सिंग्युलर नामासाठी घेतात आणि सिंग्युलरच वर्ब येतो आणि म्हणून first sentence is a correct sentence, right? आता हे जर करेक्ट असेल तर ऑप्शन शोधा, ऑप्शनमध्ये आपल्याला उत्तर लिहायचं आहे. ऑप्शनमध्ये आता बघा, ओनली ए करेक्ट ऑप्शन आहे, बी रॉंग ऑप्शन आहे, सी बोथ रॉंग आहे आणि neither A or neither B, right? Neither A or neither B हे सुद्धा रॉंग आहे. म्हणजे थोडक्यामध्ये जर उत्तर बघितलं आपण तर only A is the correct answer. मग आता तुमच्या लक्षात आले असेल अशा प्रकारची ट्रिक्स, कारण ईच अँड एव्हरी वाक्यात आलं की समजायचं का तिथे सिंग्युलर वर्ब येणार, सिंग्युलर वर्ब येणार म्हणजे येणार. ही जर ट्रिक लक्षात ठेवली तर मला असं वाटतं परीक्षेमध्ये कोणताही प्रश्न येऊ द्या, स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही सहज सोडू शकता. हे झालं 2 नंबरचा प्रश्न. आता पुढचा प्रश्न बघा, 3 नंबरचा प्रश्न बघा, राईट? 3 नंबरचा प्रश्न, which one of the following is a distributive pronoun. Distributive pronoun कोणता आहे ते आपल्याला शोधायचं आहे. असिस्टंट, टॅक्स असिस्टंट 2011ला प्रश्न आलेला आहे. तुम्हाला मी प्रोनाऊन शिकवताना सांगितलं होतं, distributive pronoun each, every, either, neither, बस एवढंच आहे, राईट? आता इथे बघा वाक्यामध्ये काय आहे, ईच आणि एव्हरी इथे दिसतं की कुठे? डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन शोधायचं आपल्याला. दोज हे कोणतं आहे? डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन आहे. These, this, that, these, those, right? Some कोणतं आहे? कोणतं प्रोनाऊन आहे? सम इनडेफिनेट प्रोनाऊन आहे. Each is the correct option. Whose हे काय आहे? रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे. म्हणजे थोडक्यामध्ये which one of the following is a distributive pronoun, तर each is the distributive pronoun हे इथं उत्तर आहे. मग आता डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन ईच आणि एव्हरी हे दोन शब्द जर लक्षात आले, आयदर नायदर, संपला विषय, लगेच तुमच्या लक्षात यायला पाहिजे. तर हे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर येथे आपल्याला मिळालेलं आहे आणि ते आहे अल्टरनेटिव्ह कोणतं, तर C is the alternative. Okay, त्यानंतर पुढे बघा, चूज the correct sentence. आता या वाक्यामध्ये सुद्धा आपल्याला करेक्ट सेंटेन्स शोधायचं आहे. म्हणजे दोन्ही करेक्ट नसणार आहे, एक कोणतं तरी करेक्ट असेल. हे वाक्य जे आहे, हे सेंटेन्स जे आहे STI 2016ला आणि ASO departmental 2016ला आलेला प्रश्न आहे आणि प्रश्न एकदम सोपा आहे. मी जे सुरुवातीला ट्रिक सांगितली तीच ट्रिक इथे वापरायची आहे. बघा वाक्याच्या सुरुवातीला काय, इच बॉय, येथे पण इच ऑफ these. आता इच ऑफ these म्हणजे इच दोन्ही ठिकाणी आहे. इच किंवा एव्हरी जर शब्द आला that is called distributive pronoun. हे जर आले तर हे सिंग्युलर मध्ये घेतात, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मग आता each boy and girl was correct आहे.
Each of these qualities are to be, हे रॉंग आहे, राईट? म्हणजे दुसरं वाक्य रॉंग आहे आणि पहिलं वाक्य करेक्ट आहे. संपला विषय. सिंग्युलरिटी सपोर्टिंग व्हर्ब आहे. अशा प्रकारचे ट्रिक्स वापरा. आता पर्याय शोधा, कोणता अल्टरनेटिव्ह राहील इथे, कोणता पर्याय योग्य आहे? Only A is the correct, only B not, C both not, neither A B not. The correct answer is only A. अशा प्रकारे चौथा प्रश्न तुम्ही सोडवलेला आहे आणि तुमच्यासमोर आहे. ईजचे प्रश्न किती येतात परीक्षेला, स्पर्धा परीक्षेमध्ये, हे तुम्ही समजून घ्या. म्हणजे प्रोनाऊनमध्ये जे प्रश्न परीक्षेला येतात प्रोनाऊनच्या स्वरूपामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने, तर ते अशा प्रकारे येतात, हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता पाचवा प्रश्न बघूया आपण पुढे. बघा पाचवा प्रश्न काय आहे? Identify the type of underline pronoun. म्हणजे या प्रोनाऊनला अंडरलाईन करण्यात आलेला आहे आणि ते तुम्हाला आयडेंटिफाय करायचं आहे. हा प्रश्न इंजिनिअरिंग प्री 2015 ला आलेला आहे. बघून घ्या प्रश्न. Mohan himself caught the thief. मोहनने स्वतः चोराला पकडलं. आता येथे सब्जेक्टच्या नंतर हे आलेलं आहे. मी तुम्हाला सांगितलं सब्जेक्टच्या नंतर himself, herself, yourself म्हणजेच प्रोनाऊन जर आलं तर तुम्ही समजायचं की ते इम्पॅथिक प्रोनाऊन आहे, आणि व्हर्बच्या नंतर आलं तर समजायचं की ते रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन आहे. आता ही ट्रिक्स आपल्याला माहिती आहे. आता हे 2 नंबरला आलेले म्हणून emphatic pronoun is the correct answer. Possessive pronoun होईल का इथे? नाही. माय, his, हिम आलेलं आहे का? नाही. इनडेफिनेट प्रोनाऊन होईल का? नाही. समवन, एनिवन, समबडी, नोबडी इथे काही दिसतं का आपल्याला? नाही. आणि रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन हे होऊ शकत नाही, कारण इथे मोहन स्वतः जोर देतोय, मोहन असं बोलतोय जोर देऊन. Mohan himself caught the thief. मोहनने स्वतः चोराला पकडलं, स्वतः इम्फेसिस केलेले या वाक्यामध्ये, म्हणून the emphatic pronoun is the correct answer. समजलं? आता पुढे चालू बघा, पुढे बघा, पुढचं वाक्य बघा. Fill in the blank appropriate relative pronoun. आता अप्रोप्रिएट रिलेटिव्ह प्रोनाऊन आपल्याला इथे फिल करायचं आहे. ASO 2012 ला क्वेश्चन आहे. तुम्ही सुरुवातीला वाक्याचा अर्थ समजून घ्या, राईट? आणि आता आपला रिलेटिव्ह प्रोनाऊन म्हणजे कोणकोणते आहे ते आठवण्याचा प्रयत्न करा. रिलेटिव्ह प्रोनाऊन हु आहे, विच आहे, दॅट आहे, हुज आहे, हुम आहे, हे रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे, हे येथे वापरायचे. आता पर्यायामध्ये जे दिलेले आहे चार, त्यापैकी एक कोणता तरी असेल तर अर्थ बघून घ्या. वाक्याचा अर्थ काय आहे? The moment dash dash is a lost is a lost forever. क्षण एकदा गेला की कायमचाच जातो, बरोबर आहे. आता हे जे क्षण आहे हे लाईफलेस आहे, निर्जीव आहे, बरोबर आहे. म्हणून तिथे दोज वापरले जात नाही, हु वापरला जात नाही, हु हा सजीवासाठी वापरतो, व्हाट वापरला जात नाही, तर which is the correct answer. The moment which is lost is a lost forever. कारण लाईफलेस थिंग, क्षण वगैरे अशासाठी म्हणजे WHICH हे करेक्ट आन्सर आहे इथे, विच.
आलं लक्षामध्ये? तुम्ही अर्थ शोधला, फाइंड आउट केला अर्थ, की तुम्हाला लगेच कोणतं रिलेटिव्ह प्रोनाऊन या वाक्यामध्ये सुटेबल आहे ते अंडरस्टँड होऊ शकतं. आणि म्हणून येथे which is the correct because movement is lifeless things. त्यानंतर पुढे बघा, choose the right alternative. STI 2012ला हा क्वेश्चन आलेला आहे आणि आपल्याला राईट अल्टरनेटिव्ह शोधायचं आहे. आता याच्यामध्ये राईट अल्टरनेटिव्ह शोधत असताना आपण वाक्याकडे चांगलं बघा, वाक्य समजून घेण्याचा प्रयत्न करा. अल्टरनेटिव्ह खाली दिलेले तुम्हाला, हु दिलेला आहे, हुम दिलेला आहे, व्हाट दिलेला आहे आणि दॅट दिलेला आहे. यापैकी तुम्हाला करेक्ट अल्टरनेटिव्ह शोधायचा आहे. प्रश्न बघून घ्या. The man dash dash I thought was a thoroughly honest proved to be swindler. आता इथे the man हे जे आहे ते सजीवाचं वर्णन करतं. मॅन म्हणजे सजीव आणि सजीवासाठी आपण कोणत्या शब्दाचा वापर करतो तर हूचा वापर करतो. लक्षात आलं ना? The man who I thought was thoroughly honest proved to be swindler. मी जे माणसाला हॉनेस्ट थरोली समजत होतो स्विंडलर निघाला. म्हणजे the man म्हणजेच the man असल्यामुळे इथे हु हे सजीवासाठी वापरतात. Who is the correct relative pronoun. Whom इथे वापरला जाणार नाही, कोणाला ज्याला व्हाट नाही आणि दॅट नाही, कारण हुम म्हणजे ज्याला त्याला इथे अर्थ बसत नाही, व्हाट बसत नाही आणि दॅट सुद्धा इथे बसत नाही. तर येथे जर सुटेबल रिलेटिव्ह प्रोनाऊन कोणता असेल तर तो आहे हु, कारण हु हा मॅनच्या रिलेटेड आहे. लक्षात आलं ना? तर अशा प्रकारे हा सातवा प्रश्न आपण इथे सोडवलेला आहे. मला असं वाटतं की हाही प्रश्न तुम्हाला समजलेला असेल. आपण करेक्ट अल्टरनेटिव्ह शोधलेला आहे. आता आपण आठवा प्रश्न बघतोय. तर बघा या आठव्या प्रश्नामध्ये समजण्यासारखं काय, बघा समजण्यासारखं काय आहे, तर एवढा सोपा प्रश्न आहे हा. I have found the book dash dash I lost yesterday. STI 2011ला हा प्रश्न आलेला आहे. STI 2011ला प्रश्न आलेला आहे. खाली पर्याय दिलेले आहे, तेही रिलेटिव्ह क्लॉजेस पर्याय आहे. पहिलं हु आहे, दुसरा हुम आहे, तिसरा विच आहे आणि चौथा डी when आहे. आता या पर्यायापैकी, या अल्टरनेटिव्ह पैकी आपण कोणतं तरी अल्टरनेटिव्ह या वाक्यामध्ये सुटेबल ठेवणार आहोत. तर वाक्य एकदा समजून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. I have found the book, मी पुस्तक शोधलेलं आहे. Dash dash I lost yesterday. बघा, I have found the book dash dash I lost yesterday, म्हणजे मला तर पुस्तक, अर्थ बघा तुम्ही, I have found the book dash dash I lost yesterday, म्हणजे जे येस्टरडेला लॉस्ट झालं होतं, येस्टरडेला माझ्याकडनं हरवलं होतं, ते मी पुस्तक शोधलं. म्हणजे ह्या पुस्तकाविषयी इथे चर्चा आहे. कशाविषयी चर्चा आहे? पुस्तकाविषयी चर्चा आहे. आणि म्हणून या वाक्यामध्ये काय येईल? I have found the book. येथे I have found the book dash dash I lost yesterday, म्हणजे जिथे which is a suitable.
लक्षात घ्या. Which is suitable? I have found the book which I lost yesterday. जे मी काल हरवलेलं पुस्तक होतं ते मला आज सापडलं. म्हणजे book is a lifeless thing, निर्जीव वस्तूसाठी आपण विचचा उपयोग करतो. हूचा इथे उपयोग होणार नाही, कारण इथे लिव्हिंग थिंग्स नाही, सजीव नाही. हुम इथे होणार नाही आणि व्हेन सुद्धा होणार नाही, राईट? When म्हणजे केव्हा, जेव्हा, हुम म्हणजे कोणाला, त्याला. Which is the correct answer? मला असं वाटतं का आठव्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ताबडतोब लक्षात आलं असेल. तुम्ही प्रश्न शोधायचा, त्याचं मराठीत रूपांतर करण्याचा प्रयत्न करायचा, कोणतं सुटेबल रिलेटिव्ह क्लॉज, कोणतं सुटेबल रिलेटिव्ह प्रोनाऊन इथे बसतं ते बघायचं. समजलं ना? तर इथे विच हे सुटेबल आहे. STI 2011ला हा प्रश्न आलेला आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. त्यानंतर पुढे बघा, 9 नंबरचा question, fill in the blank with appropriate pronoun. आता आपल्याला येथे अप्रोप्रिएट प्रोनाऊन शोधायचा आहे. STI 1997ला हा प्रश्न आलेला आहे. Appropriate pronoun. हा, one should not boast of dash dash merit. इथं वाक्याच्या सुरुवातीला वन आलेलं आहे, राईट? वन आल्याच्या नंतर आपण इकडे वन्स घेतो, कारण हे जे मेरिट, हे जे म्हणजे अप्रोप्रिएट प्रोनाऊन जे आहे ते appropriate pronoun is one should not boast of his येणार नाही, हर्स येणार नाही, इट सुद्धा येणार नाही, तर वन्स येणार आहे, कारण हे स्वतःविषयीच. One should not boast of one's merits, स्वतःच स्वतःची बडाई मारू नये असा या वाक्याचा अर्थ आहे. मग आता स्वतः जर असेल वन वन, राईट्स, तर वन्सच येणार ते. लक्षात आलं ना? हिज येणार नाही, हर्स येणार नाही, इट्स येणार नाही. तर करेक्ट आन्सर is once, म्हणजे C is the correct alternative. अशा प्रकारे 9 नंबरचा क्वेश्चन सुद्धा तुम्ही सॉल्व्ह केलेला आहे. परीक्षेमध्ये असे प्रकारचे प्रश्न येऊ शकतात आणि येतात. वन जर वाक्याच्या सुरुवातीला असेल तर हे जे प्रोनाऊन आहे यानंतर इकडे वन्स येणार, लक्षात घ्या, कारण स्वतःविषयी माहिती देत असतं ते. नंतर पुढचं pronoun, neither of the two friends dash dash willing to work in garden. Neither of the two friends dash dash willing to work in the garden. Clerk 2010ला वाक्य आलेलं आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आयदर असेल, नायदर असेल, हे सिंग्युलरमध्ये चालतात. आता हे सिंग्युलरच असतात. Neither of the two friends, दोन मित्रापैकी एकही काम करायला गार्डनमध्ये तयार नाही, एकही म्हणजे मर्यादित संख्या दाखवलेली आहे. हे सिंग्युलरमध्ये वापरतात. मग आता सिंग्युलरमध्ये बघितलं, सिंग्युलर व्हर्ब बघा, आर सिंग्युलर आहे का? नाही. वेअर सिंग्युलर आहे का? नाही. हॅड सपोर्टिंग वर्ब सिंग्युलर आहे का? नाही. तर या वाक्यामध्ये D is is the correct singular verb. मग आपण इथे इजचा वापर करू आणि is is the correct option. अशा प्रकारे आपण 10 प्रश्न येथे सोडवलेले आहे. मला असं वाटतं की हे 10ही प्रश्न तुम्हाला समजलेले असतील, कारण हे जे प्रश्न आपण बघत होतो हे प्रश्न समजून घेण्यासारखे आहे, लक्षात घ्या, आणि परीक्षेला वारंवार येण्यासारखे आहे. हे प्रश्न प्रोनाऊनवरती आपण विविध स्पर्धा परीक्षेमध्ये आलेले घेतलेले आहेत. या अगोदरही 10 प्रश्न आपण घेतलेले होते, आताही आपण 10 प्रश्न घेतलेले आहेत. ह्या प्रश्नाचा सराव तुम्ही करा. या प्रश्नाचा सराव केल्यास विविध स्पर्धा परीक्षेमध्ये येणारे प्रश्न तुम्हाला सोडवता येईल. तर अशा प्रकारे आपण प्रोनाऊनवरती ही जी काही प्रश्नाची प्रश्नावली होती ही घेतलेली आहे. पुढे आता मी परत ॲपमध्ये आता पुढे परत आपण व्हिडिओमध्ये दुसरे प्रश्न घेऊन येणार आहेत. पण आताचा जो हा प्रोनाऊनचा पार्ट आहे, टॉपिक आहे, हा येथे संपलेला आहे. पुढचा जो टॉपिक आहे तो आपण ॲडजेक्टिव्हचा आहे. आपण ॲडजेक्टिव्ह घेणार आहोत. विशेषणं म्हणजे काय, विशेषणं कशासाठी वापरतात, तर हे दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी घेऊन येणार आहे. आता तरी प्रोनाऊनविषयी जी संपूर्ण माहिती होती ती माहिती आपण ॲपवरती घेतलेली आहे. प्रोनाऊनचे प्रकारही आपण ॲपवरती बघितलेले आहेत आणि आता आपण 20 क्वेश्चन जवळजवळ या प्रोनाऊनवरती सोडवलेले आहे. मला असं वाटतं की हे सर्वचे सर्व प्रश्न तुम्हाला समजलेले असतील. तुम्हाला ट्रिक ज्या मी सांगितल्या त्या ट्रिकचा जर तुम्ही वापर केला तर तुम्ही परीक्षेमध्ये आलेले प्रश्न सहज सोडवू शकता. आता मी येथेच थांबतो आणि तुमची रजा घेतो. Thank you so much.